श्री स्वामी समर्थ. यंदा हरतालिका तृतीया सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मंगळवारी आलेली आहे. हरतालिका व्रत हे प्रत्येक सौभाग्यवती स्त्री करत असते, त्याचप्रमाणे कुमारिकासुद्धा हे व्रत करू शकते. हिंदू धर्मातील महिलांसाठी सांगितलेले हे एक धार्मिक व्रत आहे. हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच तृतीया तिथीला केले जाते. या दिवशी महिला माता पार्वतीची मनापासून पूजा करतात, त्याचप्रमाणे शिवशंकरांची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी उपवास केला जातो आणि तो उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. करवा चौथपेक्षा हरतालिका तृतीयेचे व्रत हे अत्यंत कठीण व्रत मानले जाते, कारण हे व्रत निर्जला केले जाते. परंतु प्रत्येकाला अन्नपाणी न घेता व्रत करणे शक्य होत नाही, त्यामुळे उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा हे व्रत केले तरीसुद्धा चालते. ज्या सुवासिनी स्त्रिया आहेत, सौभाग्यवती आहेत, तर त्या अखंड सौभाग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात. त्याचप्रमाणे माता पार्वती व शंकरांसारखा आपला सुद्धा सुखाचा संसार व्हावा यासाठी हे व्रत करत असतात. तर कुमारिका आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा, शंकरांसारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. एकदा हरतालिका व्रत करायला सुरुवात केली की ते मध्येच सोडता येत नाही. देवी पार्वतीने सुद्धा शिवशंकर यांना प्राप्त करण्यासाठी हरतालिका व्रत केले होते आणि एकशे सात वेळेला तिला शंकरांना प्राप्त करण्यासाठी जन्म घ्यावा लागला होता. एकशे आठवा जन्म घेतल्यानंतर माता पार्वतीच्या कठोर तपश्चर्येमुळे आणि भक्तीमुळे भगवान शिव प्रसन्न झाले होते आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले होते. म्हणूनच हरतालिका व्रताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कोणतीही स्त्री सर्व नियम पाळून जेव्हा या व्रताची उपासना करते तेव्हा तिला माता पार्वतीकडून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रामध्ये सर्वश्रेष्ठ हा चंद्र आहे, ग्रहांमध्ये सूर्य हा सर्वश्रेष्ठ आहे, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहेत, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे सर्व व्रतामध्ये हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ आहे. मनोभावे जी महिला हे व्रत करते तर तिच्यावरती माता पार्वतीची विशेष अशी कृपा राहते. हरतालिका व्रत जे आहे तर ते एकदा आपण सुरू केले की ते आजन्म पाळायचे असते आणि हरतालिकेचं जे व्रत आहे तर या दिवशी आपल्याला काही नियमांचं सुद्धा पालन करायचे असते. या दिवशी पूजा करताना चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या परिधान करू नयेत. त्याचप्रमाणे आपण जर एकदा का हे व्रत सोडले तर मात्र पुन्हा ते धरता येत नाही. तर अशा या हरतालिकेची पूजा आपण करत असतो, पूजा मांडणी करत असतो आणि ही पूजा करत असतो, ज्यामध्ये हरतालिकेची मूर्ती आपण स्थापित करत असतो, त्याचप्रमाणे वाळूचे शिवलिंग तयार करत असतो, हरतालिकेच्या कथेचं पुस्तक ठेवत असतो. तर अशा प्रकारे ही पूजा केली जाते. सोळा पत्री या पूजेमध्ये अवश्य अर्पण केल्या जातात. तर ही पूजा सकाळी करावी की संध्याकाळी करावी, पूजेचा शुभमुहूर्त यंदा काय असणार आहे आणि कोणत्या वेळेमध्ये काहीही झाले तरी चुकूनही पूजा करू नये अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
हरतालिकेची पूजा करताना या पूजेमध्ये गणपती बाप्पांची सुद्धा सर्वप्रथम पूजा करायची आहे, ज्यामुळे आपले व्रत हे विना अडचणीचे पूर्ण होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी अवश्य या व्रताची कथा सुद्धा ऐकायची आहे, कारण कथेशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. तसेच या दिवशी देवीचे भजन करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जास्तीत जास्त या दिवशी जागरण सुद्धा करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला पूजा कधी करायची आहे, तर हरतालिका व्रताची पूजा आपल्याला सकाळी करायची आहे आणि काही कारणाने आपल्याला जर ही पूजा सकाळी करणे शक्य झाले नाही तर आपण प्रदोषकाळी म्हणजे सायंकाळच्या वेळेला सुद्धा ही पूजा करू शकतो. प्रदोषकाळ म्हणजे काय, तर जेव्हा सूर्य मावळतो त्या अगोदरची पंचेचाळीस मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची पंचेचाळीस मिनिटे, तर हा असतो प्रदोष काळ. आणि प्रदोष काळी आपण जर शिवांची पूजा करणे केली तर हे अत्यंत शुभ असते. त्यामुळे जरी आपल्याला काही कारणाने सकाळी हरतालिकेची पूजा करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा सायंकाळी आपण ही पूजा करू शकतो. या दिवशी आपण उपवास करत असतो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. या पूजेची उत्तर पूजा करून ती पूजा विसर्जन करून हा उपवास सोडायचा असतो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा जर आपल्या घरी बसणार असतील तर काही भागांमध्ये गणपती बाप्पा बसवल्यानंतर हा उपवास सोडला जातो. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आता पूजा जी आहे तर ती आपण करायची आहे ती सकाळी आणि शुभमुहूर्त काय असणार आहे, त्याचप्रमाणे कोणत्या वेळेमध्ये ही पूजा करू नये. तर यंदा हरतालिका तृतीया तिथी जी आहे तर ती पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. त्यामुळे सव्वीस ऑगस्टलाच आपल्याला हे हरतालिकेचे व्रत करायचे आहे. दररोज जेव्हा सूर्य उगवतो म्हणजे सूर्योदय होतो, यानंतर काही काळ हा शुभ असतो, काही काळ हा अशुभ असतो. दररोज येणारे अशुभ काळ म्हणजे राहू काळ असेल, यमगंडम काळ असेल, गुलिक काळ असेल आणि हे जे प्रत्येक काळ आहेत तर ते दीड दीड तासाचे असतात. राहू काळामध्ये जर आपण एखादी पूजा केली तर त्या पूजेचे आपल्याला फळ मिळणे कठीण असते, अनेकदा त्याचे दुष्परिणामच होऊ शकतात. राहू काळ जो आहे तर तो दररोज सुमारे दीड तासाचा असतो. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेनुसार दररोजचा राहू काळ जो आहे तर तो बदलत असतो आणि हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभकार्य करण्यासाठी किंवा धार्मिक विधी करण्यासाठी शुभमुहूर्त निश्चित केला जातो, कारण शुभमुहूर्तावरती केलेले कार्य हे नेहमी यशस्वी होत असते. त्यामुळे शुभमुहूर्तावरती आपण हरतालिकेची जर पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते. राहू काळ ही एक अशी वेळ आहे की ज्यामध्ये राहू हा पृथ्वीकडे टक लावून पाहत असतो, पृथ्वीवरती राहूची दृष्टी असते आणि म्हणून या काळामध्ये पूजा केली तर राहूचे दोष निर्माण होतात. राहू काळ हा नकारात्मकतेचे प्रतीक आहे. एखाद्या व्यक्तीवरती राहूची नजर पडली तर त्याचा वाईट काळ सुरू होतो, म्हणून राहू काळामध्ये आपल्याला ही पूजा चुकूनही करायची नाही, कारण जर त्या महिलेने राहू काळामध्ये ही पूजा केली तर त्या स्त्रीच्या बुद्धीवरती आणि मनावरती विपरीत परिणाम होऊ शकतात. आपल्या भागानुसार राहू काळ जो आहे तर तो बदलत असतो, थोडासा वेळेचा इकडे तिकडे फरक पडत असतो, कारण सूर्योदय आणि सूर्यास्त यामधील संपूर्ण वेळेचे आठ समान भाग केले जातात.
आणि प्रत्येक दिवशी राहू काळ जो आहे तर तो वेगळ्या भागात येत असतो. यंदा हरतालिका तृतीया ही मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवारी सातवा भाग जो आहे तर तो राहू काळ असतो आणि यंदाचा राहू काळ जो आहे तर तो दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी संपणार आहे. सकाळी ज्यांना पूजा करणे शक्य होणार नाही आणि ज्यांना सायंकाळी पूजा करायची आहे तर त्यांनी राहू काळ संपल्यानंतर म्हणजे सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांनंतर ही पूजा करायची आहे. याप्रमाणेच दररोज यमगंडम काळ हा सुद्धा अशुभ काळ असतो. यमगंडम काळ नावामध्येच आहे यम, यम म्हणजे मृत्यूची देवता, त्यामुळे यमगंडम काळामध्ये सुद्धा आपल्याला ही पूजा करायची नाही. आणि यमगंडम काळ जो आहे तर तो सव्वीस ऑगस्टला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सकाळी अकरा वाजून सहा मिनिटांनी संपणार आहे. हरतालिकेची पूजा एकतर आपण सकाळी करू शकतो किंवा संध्याकाळी करू शकतो. भर दुपारी आपल्याला ही पूजा करायची नाही, बारा नंतर आपल्याला ही पूजा करायची नाही. त्यामुळे आपल्याला जर ही पूजा सकाळी करायची असेल तर यमगंडम काळ सुरू होण्या अगोदर म्हणजे नऊ वाजून तेहतीस मिनिटाच्या अगोदरच आपल्याला ही पूजा करायची आहे. तसेच अजून एक अशुभ काळ असतो तो म्हणजे गुलिक काळ आणि हरतालिकेच्या दिवशी गुलिक काळ असणार आहे दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत. परंतु आपल्याला दुपारी हरतालिकेची पूजा ही करायची नसते, त्यामुळे गुलिक काळामध्ये आपण पूजा ही करणारच नाही. आता ज्यांना अत्यंत शुभमुहूर्त हवा आहे तर त्यांनी पूजा कधी करावी, तर अत्यंत शुभमुहूर्त हा हरतालिकेचा सव्वीस ऑगस्टला सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत पूजा करणे जमले नाही तरीसुद्धा सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत आपण ही पूजा करू शकतो. यानंतर मात्र यमगंडम काळ सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे शुभमुहूर्तावरती आपण ही पूजा करू शकतो किंवा जो अशुभ काळ आहे तर तो वर्ज्य करून सुद्धा ही पूजा आपण करू शकतो. सकाळी ही पूजा करू शकतो किंवा संध्याकाळी केली तरीसुद्धा चालेल.